नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, आकर्षणाचा सिद्धांत.
हो, Law of Attraction.
बरोबर. आणि यासाठी आपल्याकडे मितेश खत्री आणि इंदू खत्री यांच्या पुस्तकातले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत.
नक्कीच. म्हणजे यामागची जी मूळ कल्पना आहे ती म्हणजे अ, आपलं जग हे ऊर्जेनं बनलेलं आहे आणि आपले विचार, आपल्या भावना या ऊर्जेवर परिणाम करतात.
म्हणजे थोडक्यात आपण जसा विचार करतो तशा गोष्टी आपल्याकडे येतात, असं काहीसं.
अगदी. आपण ज्यावर फोकस करतो तेच आपण आकर्षित करतो, असा हा सिद्धांत सांगतो. तर अ, या स्रोतांच्या आधारे आपण हेच बघूया की विचारांची शक्ती, भावनांचा प्रभाव आणि हो, कृतज्ञता याचं महत्त्व काय आहे.
बरोबर. चला तर मग पहिला मुद्दा घेऊया, मानसिक चित्रण, व्हिज्युअलायझेशन. पुस्तकात यावर खूप भर दिलाय असं दिसतंय.
हो ना. मानसिक चित्रण म्हणजे काय, तर मनात स्पष्ट चित्र उभं करणं, म्हणजे जी गोष्ट हवी आहे ती मिळाल्याचं चित्र बघणं.
अच्छा.
पुस्तकानुसार जी गोष्ट तुम्ही मनात स्पष्टपणे पाहू शकता ती प्रत्यक्षात आणण्याची ती पहिली पायरी आहे. जणू काही फ्युचरचं प्लॅनिंगच.
आणि हे करायचं कसं? म्हणजे काही स्टेप्स आहेत का?
हो हो त्यांनी काही पायऱ्या सांगितल्या आहेत. पहिली म्हणजे तुमची इच्छा एकदम क्लिअर हवी, स्पेसिफिक.
म्हणजे उदाहरणार्थ?
समजा गाडी हवी आहे, तर कोणती गाडी, रंग कोणता, मॉडेल, कधीपर्यंत हवी आहे, हे सगळं नेमकं ठरलेलं पाहिजे.
हम्म ओके, क्लिअरिटी. मग दुसरी पायरी?
दुसरी म्हणजे एकदम शांत, रिलॅक्स व्हायचं, तणावमुक्त अवस्थेत. मग त्या इच्छेचं चित्र मनात बघायचं.
अच्छा.
लेखक म्हणतात की आपलं मन जेव्हा शांत असतं, म्हणजे अल्फा लहरींच्या स्थितीत, तेव्हा आपलं subconscious mind जास्त ॲक्टिव्ह असतं आणि मग हे चित्रण जास्त इफेक्टिव्ह ठरतं.
अल्फा लहरी म्हणजे आठ ते चौदा हर्ट्स. ओके. आणि तिसरी पायरी?
तिसरी आणि खूप महत्वाची, ती म्हणजे कृतज्ञता. म्हणजे ती गोष्ट मिळाल्याबद्दल आधीच आभार मानायचे.
अच्छा, मिळण्याआधीच?
हो, आणि मग तो विचार सोडून द्यायचा, म्हणजे विश्वास ठेवायचा की ते होणारच आहे.
हम्म इंटरेस्टिंग. पुस्तकात लेखकाने स्वतःचा अनुभव पण दिलाय ना, स्लिप डिस्क बद्दलचा?
हो, दिलाय. त्यांनी हेच तंत्र वापरून स्वतःला बरं केलं असं ते सांगतात आणि हे रोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी करायला हवं असंही म्हटलंय.
हम्म म्हणजे जे हवंय ते मिळवण्यासाठी हे झालं, पण आपल्याकडे जे आहे त्याबद्दल काय? इथं कृतज्ञतेचा मुद्दा येतो, बरोबर?
अगदी बरोबर. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. पुस्तकात तर म्हटलंय की ही जगातली सगळ्यात शक्तिशाली व्हायब्रेशन आहे.
शक्तिशाली व्हायब्रेशन.
हो, म्हणजे आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल आपण जेव्हा मनापासून आभार मानतो तेव्हा आपण अधिक सकारात्मक गोष्टी आपल्याकडे खेचतो. एक प्रकारचा पॉझिटिव्ह मॅग्नेटच जणू.
हे छान आहे.
मग हे कसं करायचं? याचं पण काही तंत्र आहे का?
आहे ना, अगदी सोपं. रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी अशा दहा गोष्टी आठवायच्या ज्याबद्दल आपण आभारी आहोत आणि त्यांची यादी करायची किंवा मनातल्या मनात आभार मानायचे.
दहा गोष्टी रोज.
हो, अगदी साध्या गोष्टी. आपलं आरोग्य, आपलं कुटुंब, मित्र, नोकरी, घराचं छप्पर, जेवण मिळतंय ते, काही.
हम्म ओप्रा विन्फ्री यांचं पण नाव घेतलं यात.
हो, त्या म्हणतात की तुमच्याकडे जे आहे त्यासाठी तुम्ही कृतज्ञ राहिलात तर तुम्हाला आणखी मिळेल. आणि जॅक कॅनफिल्डचं उदाहरण पण आहे.
ते शंभर डॉलरवाला.
हो, तेच. ते रोज शंभर डॉलर मिळाल्याबद्दल आभार मानायचे आणि त्याचा त्यांच्या कमाईवर कसा चांगला परिणाम झाला हे त्यांनी अनुभवलं.
म्हणजे कृतज्ञता फक्त एक फीलिंग नाहीये, तर एक ॲक्शन आहे जी बदल घडवू शकते.
अगदी, असं पुस्तकाचं म्हणणं आहे. आणि कृतज्ञतेमुळे चांगल्या भावना येतात. आणि इथूनच आपण पुढच्या मुद्द्याकडे येतो, भावना आणि विचार.
Right, emotions and thoughts. भावना म्हणजे ऊर्जेचा आविष्कार असं म्हटलंय.
हो, पॉझिटिव्ह भावना आनंद, प्रेम, उत्साह आणि नेगेटिव्ह भावना दुःख, राग, भीती.
आणि अर्थातच पॉझिटिव्ह भावना आपल्याला हवं त्या दिशेने नेतात आणि निगेटिव्ह त्या उलट्या दिशेने.
बरोबर. आणि विचारांबद्दल गांधीजींचं वाक्य खूप महत्वाचं आहे, माणूस जसा विचार करतो तसा तो बनतो. आपले विचार आपलं वास्तव घडवतात.
म्हणूनच काय विचार करतोय यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
हो ना. आणि नेहमी जे हवंय त्यावर फोकस करायचं, जे नकोय त्यावर नाही.
मदर तेरेसांचं उदाहरण आठवलं.
हां, तेच. त्या म्हणायच्या की मी युद्धविरोधी मोर्चात नाही जाणार, पण शांतता मोर्चात नक्की येईन. म्हणजे फोकस नेहमी पॉझिटिव्हवर.
बरोबर. आणि मग हे निगेटिव्ह विचार बदलायला काही उपाय?
आहे ना, अनुमोदन म्हणजे Affirmations. हे एक पॉवरफुल टेक्निक आहे.
Affirmations म्हणजे काय नक्की?
म्हणजे सकारात्मक विधानं तयार करायची आणि ती सतत म्हणायची. पण महत्वाची गोष्ट म्हणजे ती विधानं नेहमी वर्तमान काळात आणि पॉझिटिव्ह असावी लागतात, जणू काही ती गोष्ट ऑलरेडी घडली आहे.
अच्छा, उदाहरणार्थ?
म्हणजे मला भरपूर नफा हवा आहे असं नाही म्हणायचंय. त्याऐवजी मला भरपूर नफा मिळत आहे, त्याबद्दल मी आभारी आहे, देवा तुझे आभार, असं विधान करायचंय.
हम्म जणू काही ते खरं झालंय.
एक्झॅक्टली. पुस्तकात भूपेंद्र राठोड नावाच्या व्यक्तीचं उदाहरण आहे. त्यांनी लग्नासाठी योग्य पार्टनर मिळावा म्हणून हे वापरलं आणि ते यशस्वी झालं असं सांगितलंय.
ओके, म्हणजे विचार आणि भावनांवर काम झालं. आता अजून काही?
हो, आपण काय बोलतो, आपले शब्द, ते सुद्धा महत्वाचे आहेत.
आपले शब्द कसे?
शब्दसुद्धा ऊर्जा बाहेर टाकतात. त्यामुळे आपण काय बोलतो यावर पण लक्ष हवं. नकारात्मक बोलणं टाळायचं.
आणि समजा बोलून गेलो तर नकळत?
तर लगेच रद्द करा, रद्द करा म्हणायचं. Cancel, cancel. म्हणजे तो विचार किंवा शब्द पुसून टाकायचा, अशी सवय लावायची.
हे इंटरेस्टिंग आहे. रद्द करा, रद्द करा.
हं. आणि शेवटचा पण खूप महत्वाचा मुद्दा, क्षमा.
फॉरगिव्हनेस.
क्षमा म्हणजे इतरांना माफ करणं.
इतरांना आणि स्वतःला सुद्धा. पुस्तकात म्हटले, हे गाडीचं हँडब्रेक सोडण्यासारखं आहे.
हँडब्रेक?
हो, मनात राग, द्वेष ठेवला की आपण निगेटिव्ह एनर्जीमध्ये अडकून राहतो, पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर. म्हणजे क्षमा करणं हे दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी आहे.
अगदी, स्वतःला त्या ओझ्यातून मोकळं करण्यासाठी. आणि अजून एक गोष्ट, ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्यांचा स्वीकार करणं.
स्वीकार, हो, तेही महत्वाचं आहे.
त्यानेही निगेटिव्ह एनर्जी कमी होते.
तर या सगळ्या चर्चेचा आपण जर सार काढायचा प्रयत्न केला तर काय म्हणता येईल?
थोडक्यात सांगायचं तर आपले विचार, आपल्या भावना, आपले शब्द, आपली कृत्य या सगळ्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो, असं हे पुस्तक सांगतं.
आणि मानसिक चित्रण, कृतज्ञता, पॉझिटिव्ह बोलणं म्हणजे अनुमोदन आणि क्षमा ही सगळी साधनं आहेत ज्यांचा वापर करून आपण जाणीवपूर्वक बदल घडवू शकतो.
हो, आपण आपलं वास्तव बदलू शकतो असं म्हटलंय.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार, जर खरंच आपले नकळत केलेले विचार किंवा बोलणं सुद्धा आपलं वास्तव घडवत असेल, तर मग जाणीवपूर्वक सकारात्मक राहून आपल्या विचारांवर आणि शब्दांवर ताबा मिळवून आपण आपल्या आयुष्यात किती मोठा बदल घडवू शकतो, नाही का?
हम्म. खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ही स- शक्ती किती मोठी असू शकते.